तर मित्रांनो, आज आलो आहे आपला पहिलाच मोठा ब्लॉग आहे आणि त्याच्यात आमचं दोन वारू पण आहेत कासण्याचं, एक जय आणि एक आमचा महेश. जास्त प्रेशर मुले तो गेलाय जरा हलकावाला. आम्ही आलो कालो का तिकडं ब्लॉग बनवासाठी. पुढचा ब्लॉग बघत राहा मित्रांनो, सपोर्ट करा आपल्याला जरा. आहेत आम्ही इकडे. तुम्हाला आता दाखवतो मंडपाच्या इकडूनचा भाग. हे आता पुढं चालला आम्ही, मंडप दाखवतो तुम्हाला. pise गावात आलो आहे आम्ही हल्दीना, मामाच्या हल्दीला ब्लॉग बनवा.
कपडे लोशन की आमचं.
आणि हे बघ, हे आम्ही तिघ जण. दाखव रे थोबारा, दाखवा जरा, गोरी गोरी थोबारा दाखवा तुमची. हे आमचं, आम्ही तिघ जण. का मामा
हाय भाऊ, ऐकर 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 ऐकर, सोड ते.
हाय. चला आता आम्ही जात आहेत पुढं प्रसाद टोलेसाठी जागा ठेवायला.
हा जा बरं जा.
बाबा तुम्ही जरा ब्लॉग मध्ये आमच्या. हे आमचे
हे आमचे प्रसाद दादाचे वडील,
प्रसाद मामांचे वडील,
त्यांच्या मित्राला टाकला तुम्ही झाल्या म्हणजे.
हे आमचे मामा, सामद्याचे मामा. हो बरं आहे. इकडे फोटो शूटिंग झाले आणि यांचा भलताच कबड्डीच चाललाय.
हॅलो हॅलो, याच ठिकाणी उपस्थित रत्नेश पावशे उद्योगपती काटेमानिवली यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
काय बोलतो? थोड्याच उशिरात प्रसाद टोले यांची एंट्री होणार आहे, म्हणून त्याच्यासाठी आम्ही तिघाही जागा शिकून ठेवली. ही बघा, ह्यो आमचा चिराग पाटील आणि ह्यो आमचा फ्री फायर प्लेअर prasad tole आला. ह्यो आमचा डीजे सेटअप, डीजेचा सेटअप आहे आमचा. जेवत्यात तिकडे त्यांना दाखवतो जरा. ही पब्लिक सगळी बघितली जेवाला. घरचीच मंडळी नाही, ही बसले जेवाला. घरचा जेवाला भेटला का येणार लय भारी.
डबल वाट नाही. अरे माझा घेऊ.
यो बघ.
हॅलो, याच ठिकाणी उपस्थित श्री योगेश कुलकर्णी, विशेष उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
ह्या मावशीचा तरी जेवायला बसल्यात, बहिणीचा. थोडीशी पब्लिक तुम्हाला.
उपस्थित पंचायत समितीचे माजी उपसभापती तसेच विद्यमान पडघा ग्रामपंचायत सरपंच रवींद्र विशे साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे.
ही आमच्या मामांच्या इकडे गुड्डू. ही मांसाहारीवाली पब्लिक दाखवतो तुम्हाला, शाकाहारीवाली पब्लिक. ही आमची शाकाहारीची पब्लिक. ही आमची शाकाहारीची पब्लिक.
त्यांनाच घे ना जा.
ही कसण्याची पब्लिक. ही दुसरी पब्लिक. हे आमचं दोघं वारू बघा, लगेच जेवायला बसलं मला टाकून. मला उपास आहे शनिवारचा म्हणून हे लगेच आलं जेवायला. थोड्याच उशिरा जातो मी पण जेवायला. फॅन फॉलोईंगचा जरा फोटो काढतो. थोड्याच उशिरा जाऊ त्याच्या जवळ आपण पण. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे आमचे रजिस्टर आहे मामा.
पहिला आलंय. हे जेवायला बसलेत.
वानदुर्बेच्या धक्क्याला, वानदुर्बेचे धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला रे. पदर विटाव्याच्या धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला, त्या न्यूटी बाय टुन टुन उड्या मारी रे रामा.
जेजुरीचा खंडेराया बाईराया, आला भक्ताला ताराया ताराया.
लागलं मुरलीला त्या माझ्या लागलं भाग्याला.
ये बा पोलीस भरतीवाला अकॅडमीवाला मूस मार खाऊन आले मगाशी.
उघडी घ्या, उघडी पडतं.
सगळं पण उघडे बाबा आहेत. उघडे गँगचा अध्यक्ष तोंड लपून आहे.
गाय बघू शकता.
रातचं वाजलं तीन ना तरी मी यांना झोपा नाही. सकाळीच आलो आंघोळ नाही आम्ही इकडे यांच्या इकडे. तो दादा रात्रीने भेटला अकॅडमीवाला, त्यांच्या इथं आलो नाही. हो बघा झोपा पूर्ण होत नाही इथं. तर रात्रीचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर असंच बनवून राहा. चला बाय बाय.